जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया तेवीस एप्रिल मंगळवार लासलगाव, सोलापूर, बेंगलुरू आणि पुणे येथील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले सविस्तर पाहू आपण आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाजार समिती लासलगाव दिनांक तेवीस एप्रिल मंगळवार. एकूण कांदा आवक शंभर गाडीची आहे. कमीत कमी दर भेटला आहे एक हजार दोनशे, सर्वसाधारण दर भेटला आहे तेराशे आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे सोळाशे एक रुपये. असे होते आजचे लासलगाव येथील कांदा मार्केट. बाजार समिती बंगळुरू दिनांक तेवीस एप्रिल मंगळवार. एकूण कांदा आवक एकशे नव्वद गाडी. कमीत कमी दर भेटला आहे एक हजार, सर्वसाधारण दर भेटला आहे दीड हजार आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे दोन हजार. असे होते बेंगळुरू येथील कांदा मार्केट. सोलापूर बाजार समिती दिनांक तेवीस एप्रिल मंगळवार. एकूण कांदा आवक अकरा हजार दोनशे तीस क्विंटल. कमीत कमी दर आहे दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे दिनांक तेवीस एप्रिल मंगळवार. एकूण कांदा आवक अकरा हजार दोनशे पन्नास क्विंटल. कमीत कमी कांद्याला दर भेटला पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला एक हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे दीड हजार रुपये क्विंटल. असे होते आजचे कांदा मार्केट. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.